मित्रांनो, भरपूर मुलाखती घेतलेत बैलगाडी मालकांच्या आणि वेगवेगळ्या जे बैलगाड्यातील काय काय आपण घटक आहेत त्यांच्या. पण आता प्रेक्षक वर्ग येतोय, प्रेक्षक वर्गांनाच विचारूया कसं आज हिंद केसरी मैदानात फायनल होतंय, तर विचारूया कशा पद्धतीनं पाहताय. प्रेक्षक वर्ग आहे, कुठून आलाय?
कोरेगाव, कोरेगावमधून.
कोरेगाव आहे. कसं काय, काय सांगाल, कुठला आवडीचा बैल?
आवडीचा बकासूर आहे आणि सगळेच.
कारण काय?
हां, बकासूर बकासूर का बकासूर देवच आहे तो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
कारण बैलगाडी क्षेत्रातला बैल म्हणजे एक देव म्हणूनच आहे नंदी असा.
होय. तर 10-10 ब्रँडचे दोन्ही वासरं राहिली ना गोलालात, काय सांगाल? नाही हां, तुम्ही सांगाल, काय सांगाल?
आनंद आहे, खूप आनंद आहे.
होय, चाहते तुम्ही ह्यांचे?
चाहते चाहते.
होय.
कारण का माहिती आहे का, आता ह्या वयात ह्या स्टेजला ही बैलं पळतात, ह्यांचं अजून भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि इथनं पुढे हे चांगलंच करत राहतील.
बर, तुमचं कुठलं गाव?
माझं सातारा गाव आहे.
पण आवडलं तुम्हाला?
खूप छान आवडले.
बर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल? हां
छान, आम्ही पहिल्यांदाच आलो ॲक्च्युली पाहायला, पण बैलगाडा शर्यतीत प्रॉपर आम्ही इथलेच आहोत.
हां. हम्म.
परंतु एक आनंद आहे लहान मुलांना घेऊन येण्याचा आणि माझ्यापेक्षा मुलांना जास्त माहिती आहे या TV channel याच्यामुळे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि छान, उत्तम म्हणजे
चालेल, दोन्ही वासरं राहिले, पक्षा आणि मित्रांनो अर्जुन अतिशय छोटी वासरं राहिलेत कोरेगावमध्ये गुलाल पात्र.
पक्ष.
तर आपण काय काय म्हणजे मालकांच्या व्यतिरिक्त लोकांचे बाईट्स घेतोय, अजून बैलाकडे जाऊया. तर आत्ता पळाच्या जीवावर स्वराजचे काय काय चाहते व्हायला लागलेत, काय सांगाल चाहते म्हणून?
चाहते का पहिल्यापासून जायते पहिले चाहते.
आहेत ना?
आत्ता फक्त वाढायला लागले तिने बार.
हां, चांगलं आहे की राहिला की गुलालात.
गुलालात काय राहणार होतं ते आम्हाला पहिल्यापासूनच माहीत होतं.
काय आवडते बैलाच्यातलं
बैलाच्यात काय नाही सारखं काय आहे, आवडासारखं नाही काय.
सांगा की आम्हाला, सांगा ना प्रेक्षकांना काय आवडतं बैलाच्यात?
बैलाचं पळ भार आहे, बैल कधी कडेची गाठी सोडतच नाही, कोण पण असो मग त्याचं.
खिलार आहे चांगला, चांगला खिलार जातीत आहे, जातीत चांगलं.
हां, जातीत तर आहेच, शरीरात पण आहे, त्यात कुठला गुण असं नाहीच काय.
हां, तुम्ही सांगा काय आवडतं?
काय सर्व गुण संपन्न आहे तो.
हा ना,
काय त्याकडे चुकी काढायचं हो काहीच नाही.
बरोबर. स्वराज, ट्रॅक्टरवरनं नाव ठेवले स्वराज.
ऑलराऊंड आहे.
तर मित्रांनो कसं आहे, बैल पळतो पण काय काय चाहते वर्ग त्याच्या मागं काय काय लोक असतात म्हणून हे यश भेटत असतं. स्वराज, धामनेरचा स्वराज.
मोठ्या मैदानात आपण म्हणू बादशाह असणारा बैल, मोठी मैदानं गाजवतो. 81 81 रायफल फॅन्स आहेत त्याचे. का का म्हणून आवडतो हा बैल तुम्ही सांगा.
आता हे सगळ्या पब्लिकला माहिती आहे. तिने एकच मैदान असं केलं की अख्ख्या हिंदुस्थानामध्ये ते सगळ्यात जास्त रकमेचं मैदान होतं आणि प्रत्येक मोठ्या मैदानात बैल हा राहतोच आपला. म्हणून फ्लॅट 1 BHKचा फ्लॅटचा मानकरी
फ्लॅटचा मानकर आहे. किती वर्ष झालं बैल पळतोय? हाय तसाच टिकून अजून.
आहे तसंच. आपणही का नाही कंटिन्यू बैल पळवत नाही, सलग 10 दिवस झाल्यानंतर बैल असतो.
तुम्ही आता का म्हणून आवडतो बैल? ठीक आहे, तुम्ही असता फॅन्स असता, पण त्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्याच्यामुळे मला रायफल आवडतोय, असं कारण काय सांगा?
रायफल हा आमचा विठ्ठल असल्यागत आहे, म्हणजे ते आमचा देवच आहे.
बर,
त्यामुळं आम्हाला काय बैल आम्ही कधीच असं रकमेसाठी पळत नाही. बैल आपलं नाव कंटिन्यू, म्हणजे बैलामुळं आमचं अस्तित्व निर्माण झालं. वाई गावचं अख्ख्या महाराष्ट्राच्या ह्याच्यात राज्यात नाव झालं आहे.
बरोबर. बघा मित्रांनो, वायगावचे काही काही ग्रामस्थ आहेत, बरोबर असतात. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक गावात तुम्ही जे गेला तर पळणारा बैल आपलासा वाटतो, तसं त्यांना आपलासा वाटतोय. का आवडतो रायफल?
रायफल आवडतो म्हणजे रायफलचा पळ आपल्याला आवडतो.
हम्म,
मी जसं बघतोय, जसा रायफल घेतला आहे तेव्हापासून आत्तापर्यंत रायफलनं जे जे मी जो जो संघर्ष केला आहे आणि जे जे मोठे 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 मैदानं मारले आहेत तिथे तिथे सुट्टा निकाल आहे.
हम्म, हम्म, हम्म. काय काय संघर्ष केलाय सांगा.
संघर्षमध्ये ज्या टायमिंगला बब्या आणि सर्जाची गाडी 14 मैदानात कोणी मारली नव्हती त्या टायमिंगला गाडी आपल्या रायफलनं मारलेली.
हम्म, हम्म,
त्यानंतर कर्जतला सलग 2 वर्ष पहिला नंबर केला. त्याच्यानंतर मी काही काही किरकोळ गोष्टीवरून आपल्या बैलाला निकाल देत नव्हती.
हम्म. नाही नाही, पण मी असं म्हणेन,
मग त्यावेळी त्या आपण त्याच गोष्टीला आपण संघर्ष म्हणतो की बाबा आपण केलंय, आपण सुट्टी गाडी मारतोय, सुट्टी करतोय, पण आपल्याला निकाल देत नव्हते.
हं, हं. माझं निरीक्षण आहे ह्या बैलाच्या बाबतीत, टिकून पळणारा. किती वर्ष झालं बैल पळ म्हणजे त्याचा तसाच मेंटेन पळ आहे आणि ही फार कमी बैलाच्यात आहे.
आता हा बैल जर म्हणला तर हा बैल आहे बंदीतला.
हम्म, हम्म,
त्या टायमिंगला सचिन अप्पांनी तो खरेदी केला आदत असताना.
हम्म,
जवळजवळ आता बैल 8 वर्षाचा झाला आहे, तेव्हापासून जो बैल पळतोय अजून बैल तसाच पळतोय, तसाच पळतोय.
हम्म. तसाच पळतोय. पुसेगावचं जे पहिलं मैदान झालेलं, कडनं काढलेलं बारकं वासरू, आज झाला रायफल सगळ्या महाराष्ट्राला.
वासरू आजार झाला रायफल. मी त्यावेळेस फक्त सेमीला आपल्याला दिसत होतं, फक्त दुरळा उडतोय, बैलच दिसत नव्हती एवढे.
तेव्हापासून आज पळतोय आणि पुन्हा एकदा कोरेगावच्या मैदानात म्हणजे गुलाल पात्र तर झालेला आहे.
आज पळतोय.
ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. रायफलचे बघा असे चाहते असतात. काय म्हणताय साहेब, काय सांगाल रायफल बद्दल?
रायफल मोठ्या मैदानाचा कायम तो मानकरी असतो. म्हणजे अनेक मैदानं बघितलेत आम्ही.
हम्म,
कर्जतला एक मैदान होतं, त्या कर्जतच्या मैदानात सुद्धा रायफल मानकरी होता. की हा बैल सातारा जिल्ह्यातील आहे, पण खूप म्हणजे ह्या बैलाचं असं आहे की जी मोठी मैदानं होतात तो मालकाचं नाव कायम उंच करतो, म्हणून आमचा चाहता येतो की 81 81 रायफल म्हणलं की आणि त्यांचा छोटा सिकंदर, म्हणजे हे मालक जे आहेत आमचे चांगले ओळखीचे आहेत, आमचे परिचयाचे आहेत.
हम्म. हम्म. म्हणून आवडते. हं, हं, हं. हं.
म्हणजे ह्या बैलाच्या बाबतीत नाद करा, दोन्ही बैलंसुद्धा त्यांची टॉपलाच असतात कायम आणि मोठ्या मैदानाचा तो मोठा मानकरी आहे कायम.
चालेल चालेल चालेल.
81 81 रायफल.
मित्रांनो, रायफल पाहू शकता. तर अल्पावधीत छत्रपती संभाजीनगर वरून ही बैलं पळायला आली आणि एक वेगळा चाहता वर्ग झालाय. का आवडते ती बैल सांगा सांगा. पळायला लागले लोक बघा. सगळी गर्दी कमी करायची असेल तर माईक घेऊन जायचं, आपोआप कमी होईल. का आवडते ती बैल?
एवढ्या लांबून येऊन म्हणजे छत्रपती संभाजीनगरवरून येऊन बैल नाव करता इकडे एवढ्या लांबून येऊन. आम्ही पण अमरावतीवरनं पाहायला आलो आहे.
पाहायला आलाय.
हां.
बर,
आणि तिन्ही पण बैल म्हणजे टॉपचेच बैल आहे यांचे.
बरोबर,
हां.
म्हणून तुम्हाला आवडते. एकाच दावणीत तीन बैल, काय सांगाल तुम्ही? काय आवडते ती? ह्यो बैल का आवडतोय? राजा.
बैलाचा पळच तसा आहे.
हम्म. बर,
आदत वयात सोपं नाही एवढ्या मोठ्या गाड्या मारायच्या.
म्हणून तुम्हाला आवडतं.
हां.
बघा मित्रांनो, प्रेक्षकांची मी प्रतिक्रिया घेतोय, कारण कसं आहे, मालक बोलत असतात, प्रेक्षक वर्ग थोडं हे नसतं तयार. थांबा इकडे सांगा, का बघायला बैल का आवडतात बैल ही?
हं? बैल ही मुख्य जनावर चांगले पळतात.
हा
मुख्य जनावर चांगले पळतात वेगाने, त्यासाठी बघायला.
हो, किंवा राजा कसा पळतोय काय
छान पळतो.
म्हणून आवडतोय.
हो, आवडतो.
अजून काय आवडतंय ह्या बैलांच्यातलं?
नाही, बैल बैल छोटे पण पळ त्यांचा वेगाचा आहे.
चालेल चालेल चालेल. आत्ता काय सद्यस्थिती चालू आहे ह्याची?
नाही काय, बैल पळतोय चांगला, चांगला पळतो.
चांगला पळतो, आटोपशीर बैल आहे.
आटोपशीर बैल, अगदी शहाणा बैल.
हां
सुट्टीला मांडाय शहाणा, पळाय शहाणा.
हा ना, मोठ्या मैदानात राहिला.
हा, शेजारच्या बैलाला घेऊन जातो. मोठ्या हमखास मैदानात राहतो बैल.
हा ना, पायरा कोणावर होता?
हा. पैरा भोगाट वजीर, आपले अक्षय राजेंद्र गिरे का नाही ते आणि राजू जाधव आंबेदरचे, ह्या दोघांनी, हा, ह्या दोघांनी नियोजन केलं.
हां, तो बी ते जुना जुना एकदम पळणार.
आमचं काय नियोजन आमचं तसं झालं नव्हतं.
काय हां
आपलं घरची गाडी, आपला पेडा म्हणून खोंड पळतोय, ती गाडी हाणायची होती.
बैलाच्यातलं काय आवडतंय?
नाही, बैल काय आटोपशीर आहे बैल, मापाचा, बारीक मापाचा, पण आपला मस्त स्पीड बीड चांगलं आहे.
तुम्ही काय सांगाल, काय आवडतं बैलाच्यातलं?
काय बैलाचा पळ आवडतो.
पळ तर आहेच की, पण त्याच्या व्यतिरिक्त?
काय त्याची काया छोटे, पळाय चांगला आहे.
हम्म. हां, शरीर म्हणजे मजबूत आहे.
टोकड शरीर बिरीर त्याचं एकदम मजबूत आहे.
हम्म.
शे छोटे मालक पतंगचे.
हां, पतंग पण छोट्या मुलांना घ्यायचं नाही ठरवलं, अभ्यास करणं महत्वाचं आहे आत्ता बैलगाड्यात नको, कारण
हा, अभ्यास कर. <laughs>
नाही, काल पतंगनं आमचं स्वप्न साकार केलं कोरेगावात. आम्हाला
कोरेगावात नव्हता भेटला ना त्याला हिंद
कोरेगावात हा.
नव्हता भेटला, त्यामुळे काल आमचं स्वप्न पण साकार झालंय. आणि काल मालकीन श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ, तिच्या नावावर जो बैल पळतो, काल तिचा बड्डे होता.
हां हां,
बैलानं काल तिला गिफ्ट दिलंय रावण.
बड्डेच्या दिवशी एक चांगलं गिफ्ट आहे. तर अशी मंडळी असतात कडनं, त्यामुळे ते यश भेटत असतं. पतंग मित्रांनो, मित्रांनो, अनेक मैदानं गाजवणारा बैल वादळ. वादळचे काय काय चाहते आहेत, काय काय पूर्ण आपण म्हणू नियोजन करणारी मंडळ आहेत. काय आवडतं या बैलाच्यातला?
बैल काय
पळ म्हणू नका, बाकी सोडून काय?
बाकी सगळाच बैल एक नंबर आहे, गुन्हे बैल आहे एकदम, शांत आहे एकदम.
गुन्हे आहे, शांत आहे, होय. अजून काय वैशिष्ट्य सांगायला तर?
मग हे बैल मारका नाही काय नाही, बैल पळायला याला एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि अनेक मैदानं गाजवलीत त्यानं, कायम गुलाला.
हो, कायम गुलाला ते, कायम गुलाला ते.
तुम्ही काय सांगाल?
कायम गुलालात राहणारा बैल, एका शब्द सांगायचं.
एका शब्दात सांगायचं म्हणजे.
आणि सेमीचा बादशाह, हे जे तुम्हीच उपाधी त्याला दिलेली सेमीचा बादशाह, ती आता सगळीकडे सगळे चर्चेत आणि स्टेटसला तोच शब्द चालतोय.
हां, नाही, कारण काय माहिती आहे का, त्यानं फार कमी पराभव पाहिले सीमित. म्हणजे ती गुलाल पात्र अनेक ठिकाणी झालेत आणि अनेक मैदानात गाजवणार बैल कितीतरी वर्ष झालं पळतोय.
नक्कीच. आता कंटिन्यू 3 वर्ष आपण घाटावर 3 फेऱ्यात पळतोय, कंटिन्यू गुलालात आहोतच.
चालेल चालेल. पुढचं नियोजन कसं आता?
आता 7च्या मैदानाचं आणि 15च्या मैदानाचं शिरवलच्या.
चालेल. मित्रांनो बघा, वादळ नावाप्रमाणे पळण्यात ही वादळ आणलेला बैल. नवीन बैल राहिलेत, काय सांगाल?
ह्यो सासवडचा मल्हार, तातवड्याचा मैब्या.
हा, मग काल ओळख घेतलेली मी, पण कसं काय विषय आहे एकदम, म्हणजे आपण एवढ्या मोठ्या मैदानात पैरं कसं काय?
आमचा पायरा नव्हता. आम्ही रात्री 11 वाजता त्यांचा पायरा कॅन्सल झाला. ते म्हणले रात्री 11 वाजता पळू आपण.
कोणाचा नक्की पैरा कॅन्सल?
मैब्याचा. हा, तातवड्याचा.
होय, कुठला आहे माहिती तो? तातवडे. अशा अचानक आयुष्यात झालेल्या गोष्टी फायदेशीर ठरतात.
हो,
बैलगाड्या ते तसं झालं अचानक.
आत्तापर्यंत अचानक. आणि आम्ही पेडगावला पण राहिलो होतो हिंद केसरीला, तो पण आम्ही रात्री 11 वाजता पायरा झाला होता आमचा.
होय, म्हणजे तुमचा दिवस आता 11 पासूनच सुरुवात करावा नाही का, म्हणजे फायदेशीर आहे नेहमी.
हा, हो.
चालेल चालेल. म्हणजे पैरा नेहमी ह्यांना 11 वाजताच विसरून करा, म्हणजे फायद्यात होतो. काय सांगाल तुम्ही?
काय
काय सांगाल दोन्ही बैलांचं वैशिष्ट्य
वैशिष्ट्य लय जोरात आहे बैलांचं.
दोन्ही दुषित.
काय? दुशी.
हा,
आदतमध्ये मल्लासारखं नाव कोणी केलं नसेल.
हा, दोन्ही दुशी.
दोन्ही दिवशी
ड्रायव्हर कोण आहे?
करण ड्रायव्हर शिवतरकर.
करण ड्रायव्हर शिवतरकर.
या ड्रायव्हर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या मैदानात राहिलाय.
नाही, पुशावामध्ये पण राहिलो होतो फायनल.
कोणाबरोबर, म्हणजे कोणाच्या गाडीवर?
कळंबीचा एक्का होता 10व्या सेमीत शेवटच्या.
नाही, पण एवढ्या पारंपरिक मैदानात पहिल्यांदाच ना.
हो, पहिल्यांदा, पहिलंच वर्ष आहे कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात गाड्या हाणून.
काय करता तुम्ही ड्रायव्हिंगच्या व्यतिरिक्त?
काय नाही. नाही, घरची शेतीच.
किती एकर शेती?
10 गुंठ आहे फक्त, 10-15 गुंठ.
10 गुंठ.
हो, लय नाही.
अरे वा, चांगलं. मग बैलगाड्याने हे केलंय. किती वय आहे तुमचं?
आत्ता 24 आहे.
24 आहे.
हं.
लय लहान वयात गाड्या नाही आणल्या पाहिजे, सांगा एकदा.
नाही, कसं आहे, ज्याला जे जे त्याला कळलं पाहिजे.
हां,
मी पण आता एक वर्ष 1.5 वर्ष झालं गाड्या हाणतोय.
मग तुम्ही एवढंच म्हणलं गेलं की पोरं लगेच येतात तयार शाळा पण
अहो, माझ्यापेक्षा बारकी गाड्या हाणतात त्यांना मी काल सकाळ सांगितलं पोरांना की तुमचं वय नाही, गाड्या हाणू नका.
नाही केलं पाहिजे तसं.
हां,
सगळेजण म्हणतात तो काय करतोय, आणि मी आत्ताशी यांना म्हणजे एक वर्ष दीड वर्ष झाला गाडी हाणतोय.
10 गुंठ जमीन आहे. चला 10ची 1 एकर हो, प्रार्थना करू, प्रार्थना करीन. अजून गाडी हाणली, कशी पळती गाडी? म्हणजे पात्र झाली म्हणजे चांगलीच की.
गाडी
पळवताना काय वैशिष्ट्य जाणवलं तुम्हाला?
काय नाही, दोन्ही बैलांना तळ खालनं मापात आहे, पण निम्म्यातनं मोहरं गाडीच पळते.
तोंडाला चांगली पळते.
हो, निम्म्यातनं मोहरं गाडी किती पण कडेच्या अंतर काढू द्या, गाडी गाक्की गाडी धरते.
हा कुठला बैल आहे?
सासवडचा मल्हारी.
सासवडचा मल्हार आणि तो महिब्या तातवडे.
हो, तातवड्याचा.
तातवड्याचा माहिती.
बघा मित्रांनो, एक नवीन बैल आणि चांगले दोन्ही अगदी जातीवंत आहेत, खिलार बैल आहेत.
आदत मध्ये फायनल.
आदत हिंद केसरी पुशे ह्याचा पेडगावचा आदत हिंद केसरी.
काय आपण जे पारंपरिक मोठी मैदान आहेत त्यात राहणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कोरेगाव, पुसेगाव, पेडगाव किंवा अजून भरपूर.
हो,
तर ही केलेला आहे करिश्मा मल्हार आणि महिब्यानं. महिब्यात
आता इथं मैदानात जेवढी मोठी बैल आहेत ना सगळ्यांबरोबर पळाला ह्यो.
हा ना,
हा, सगळी जेवढी.
सगळ्यांनी अपेक्षा सोडली होती खालनं, कारण कडेच्या गाड्या दोन दोन टांग्यानं मोहरं पळत होत्या, निम्म्यातनं गाडी धरली बैलांनी.
महिब्याबरोबर कोण आलंय प्रतिनिधी? हा बघा मित्रांनो, काय काय कसे आता पहिल्यांदा राहतात त्यामुळे फॅन्स नसतात बैलाचे, पण काय काय त्याच्याबरोबर काम करणार त्यांची आपण काय काय बाईट घेऊया. सांगा महिब्याचा विषय,
माहिती काय ते निकालावर माग किती जरी असला तरी निकालावर ओव्हरटेक करतोच.
काय करता तुम्ही?
काय नाही, घरचं काय असेल तेवढंच.
काय पण घरी काय किती एकर जमीन आहे, शेती किती आहे?
घरी आहे 3-4 एकर शेती.
होय, मग कशा पद्धतीनं बघताय बैलगाड्याकडं?
हा. बैलगाड्या भागतं म्हणजे आता घरचं आहे त्याच्यामुळं भागतं सगळं.
सगळं भागतं का? हा ना, पण चांगलं आहे की एकदम मोठ्या मैदानात गुलाल
हा. हा, हिंद केसरीच्या मैदानात पहिल्यांदाच गुलाल झाला.
गुलाल, मागणीच मागणी. आता किती फोन झालं?
कोणाचं तसं बरंच होत्यात, पण आपल्याला ठेवायचं.
बैलच विकायचं नाही.
हा.
बघा मित्रांनो, पहिल्यांदाच एका मोठ्या मैदानात यश.
हा.
चला, सुरुवात चांगली झाली.
हा.
तातवड गाव तुमचं?
तातवडा.
तातवडा.
हा.
चालेल चालेल. किती जण असता मिळून सगळे मिळून?
पोरं लय त्यात 12, 13, 15 जण असतात.
किती?
12-13 जणांची टीम आहे. प्रत्येक अड्ड्यात तेवढीच पोरं असतात.
सगळे यंग यंग ब्रिगेड.
हा. हा, सगळे नवीनच.
व्यवसाय वगैरे करून येता ना का फक्त बैलगाडा?
नाही नाही, घरचं बघून सगळं करून.
चालेल चालेल.
हा.
मित्रांनो बघा, मोठ्या मैदानात गुलाल होणं एक वेगळा आनंद असतो. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तर मित्रांनो, काय काय जे चाहते आहेत आता, जे मोठी जे मैदानात जी बैल वारंवार राहतात त्यांचा चाहता वर्ग तयार होतो. काय काय बैल पहिल्यांदा राहिल्यामुळं मी मालकांच्या मुलाखती घेतोय, एक वेगळा आनंद असतो. बघा, बैल तर सगळी घडवत असतात, पण एवढ्या मोठ्या मैदानात राहिल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा आनंद असतो. तर मित्रांनो, मथुरचे चाहते भरपूर आहेत, वारंवार बैल गुलालात राहिल्यामुळे. काय सांगाल, काय आवडतं मथुरच्यातलं?
मथुरचा पळ आवडतो.
का?
पब्लिकनं पळतो त्यामुळे पळ लय आवडतो.
होय, कुठून आलाय मथुरला?
खिरकंडी एकांश शेजारी.
बघा
हा.
काय आवडतं तुम्हाला मथुरच्यात? काय आवडतं?
बिनजोडचा बेताचा बादशाह आहे.
होय, म्हणून आवडतो. अजून काय आवडतं मथुरच्यात?
पब्लिकचा बादशाह.
म्हणून आवडतं. चला इकडं बघा, लोक बघायला बैल. तुम्ही सांगाल काय आवडतं मथुरच्यात?
जिद्द आवडते मथुरची.
जिद्द आवडती.
हो.
हाय, जिद्द बघितली काल?
बघितले, आता नाही, खूप वेळा बघितले.
हा ना?
हा, मुंबईला पण पळताना बघितले, इकडं पण पळताना बघतोय.
हां.
त्यात आवड आहे. जेव्हा मला पण असं वाटतं ना संपलोय, त्यावेळेस फक्त मथुरला बघतो, परत जिद्द येते अंगामध्ये.
बघा, खूप महत्वाचं सांगितलं. आयुष्यात संपलोय असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस तुम्ही मथुरकडे बघता.
मथुरला बघितले आणि मथुरच्या खूप अशा शर्यत त्या जवळून बघितल्यात. आणखी मुंबईला पण उसाटण्याला वगैरे पळताना बघितलं अड्ड्यात तिकडे, इकडे पण गावी कवठ्याला असो, इकडे आले की मी बघतो. मग दोन्ही ठिकाणी बघण्याचा अनुभव, ती स्पीड, ती गती बघ आवडते आम्हाला मथुरची.
ठीक. बघा मित्रांनो, काय काय नंदीचं जर आपण करिअर पाहिलं तर आयुष्यात खूप मोठा बदल करू शकतो. आता त्यांनी सांगितलं, ज्या ज्या वेळेस अडचणी येतात त्यावेळेस मथुरकडं बघतो. कठीण परिस्थितीने आपलं प्रयत्न करून जे आपलं जे अस्तित्व आहे ते राखायचं असतं. काय आवडतंय?
मथुरचं आवडतं, तर मालकासाठी पळणं आवडतं. म्हणजे मालक जेवढं बोलतो त्याचं त्याचं मान कधी खाली घालून दिलं नाही, ते त्याचं आवडतं.
तुम्हाला?
मथुर पडतो आणि राडा पण करतो मैदानात आले.
होय.
मैदान गाजवल्याशिवाय सोडत नाही.
हा ना, म्हणून आवडत.
हां.
कुठं आलाय दादा?
माझं गाव कोरेगाव.
बर.
म्हणजे माझं गाव ॲक्च्युली विजापूर.
हम्म.
मी शर्यती बघण्यासाठी म्हणून कालपासून इथं 8 वाजेपर्यंत उभा होतो.
ह्यो बैल काय आवडतोय?
पहिल्यापासूनच असं शर्यत बघत असताना बिनजोडचा बादशाह म्हणून मथुरला आम्ही ओळखतो आणि जिथेही शर्यत असेल तरी आम्ही कामधंदा सोडून त्याच्यासाठी बघायला जातो.
कन्नड येत असेल? मग काय म्हणतात का बिनजोडचा बादशाह कन्नडमध्ये कसं म्हणतात?
हो, येत असेल. म्हणजे बिनजोडचा म्हणजे कन्नडमध्ये बोलायचं म्हटलं, कन्नडमध्ये म्हणजे बिनजोडचा बादशाह म्हटल्यानंतर कन्नडमध्ये म्हणजे एका बिनजोडचा म्हणजे कन्नडमध्ये असं म्हणतात की वन साईड, वन साईड म्हणजे कन्नडमध्ये एकटा असं म्हणतात ते.
हा, कन्नडमध्ये सांगा. हा. हम्म. तर म्हणून काय म्हणा की.
म्हणजे बिनजोडचा बादशाह म्हणून आता मला जास्त कन्नड येत नाही, मी कन्नड.
येत नाही, येत नाही. बरं, चालेल चालेल, ठीक आहे.
हां, Okay sir.
बघा, मी मथुरचे फॅन बघतोय, मालकांच्या अनेक मुलाखती घेतलेत. तर बघा, हे सगळे फॅन्स आहेत आणि मथुर आहे का? राजा कुठला आहे राजा सांगा?
जुळवाडीचा राजा.
अनेक गुलाल गेल्या वर्षी बी होता ना मला वाटतं.
हो, गेल्या वर्षी पण राहिलो.
मग सलग 2 वर्ष एका मैदानात राहणं हिंद केसरी मोठी गोष्ट आहे.
दुसरं मैदान. हो.
काय सांगाल बैलाविषयी?
बैलाविषयी काय तुम्हाला माहीतच आहे की
काय वेगळंपण आहे बैलाच्या, तुम्ही सांगा.
बैलात वेगळं पण म्हणजे बैल असताना दुगल जातीचा आहे. प्युअर म्हणजे मैसुरी पण नाही म्हणतात आणि प्युअर आपला देशी पण नाही म्हणतात, दुगल जातीचा आहे. बैल घाटात आधी पडलेला आहे. महेशदादांचा बैल आहे.
चार बैलांच्यात?
हा, चार बैल. महेशदादांचा बैल आहे, महेशदादा आणखीनचा आमदार.
होय.
हा,
बघा, अजून एक माणूस जोडला.
हा.
कुणाकडं ह्यांनी
त्यांचा सगळ्यात पहिला म्हणजे सगळ्यात पहिला बैलाचा मालक महेशदादा लांडगे, त्यांना घाटात चार फेऱ्यात चार बैला दिला होता. त्यांनी काय तिथं काय त्यांना साधला नाही बैल, मग त्यांनी साधला नाही म्हणून ह्यांनी यांचे संबंध त्यांच्या म्हणजे निकडी सहकारी होते, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांनी बैल त्यांनी विकला. ह्यांनी बैल घेतला, ह्यांनी स्वतः बैल हा घडवला परत तीन फेऱ्यात.
कोणावर पळालाय?
आज पक्षावर पळलो बारामती नाना खोडींच्या.
आज नाना खोड्याच्या पक्षाबरोबर.
चालेल चालेल, चांगलं. मित्रांनो, एखाद्या मैदानात एकदा यश मिळवणं शक्य आहे, पण सलग 2 वर्ष यश मिळवणं हे त्या बैलाचं कर्तृत्व आणि पळणं दाखवतं, दर्शवतं की कशा पद्धतीनं बैल पळते. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हळूहळू चाहते होतात. सद्यस्थिती आत्ताही आहे. कितव्या फाटीवर लागलाय काय?
6 नंबर तासावर.
6 नंबरला.
चालेल चालेल, शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
नमस्कार. कशाचा विचार, एवढं विचार दिन काय आहे?
नाही काय विचार दिन.
भारत महासत्ता होणार एकदा तरी.
100%
झालेले आहे आपण म्हणून. काय सांगाल, बैल राहिला गुलालात? गेल्या वर्षी अपयश, या वर्षी यश.
मिळालं यश यावर्षी, पळाला बैल चांगला.
काय शिकवतोय बैलगाडा? गेल्या वर्षी हायच ती जोडी पळाली, अपयश आलं. अपयशी म्हणजे आपण म्हणू अपयश आल्यानंतर ती गाडी रिपीट होत नाही, तुम्ही केली.
विश्वास होता गाडी राहील म्हणून, मामांचा पण विश्वास होता, आमचा पण विश्वास होता, म्हणून पळाली गाडी.
ह्या फाटीवर चांगलाच बैल पळतोय नेहमी.
हो, आत्तापर्यंत ह्या फाटीवरती बैलांनी कधी नाराजच केलं नाही आपल्याला, नाही का. जवळजवळ ह्या फाटीवर आलाय तेव्हा तेव्हा चांगलाच पळाला नाही का.
लय फॅन फॉलोईंग केलंय का टीम आहे?
हा, टीम आहे आपली सगळी.
फॅन. तुम्ही काय सांगाल?
काय नाही, अतिशय आनंद झाला आहे. आज हिंद केसरी परत एकदा पुसेगावनंतर, मध्यंतरी महाराष्ट्र केसरी.
हा, म्हणजे ह्या फाटीवर चांगला बैल पळतो. बरं, बैलाचं काय सांगाल वैशिष्ट्य? का घेतल्यानंतर बरं ते विक्रमी किमतीला घेतल्यानंतर ते टिकवणं अवघड आहे, गुलाल गुलाल कंटिन्यू. काय सांगाल?
काय नाही, बैलाचं संगोपन करणारे भाऊ भुजबळ, त्यांचं बैलावरचं म्हणजे पूर्ण म्हणजे लक्ष आहे आणि एका विचाराने ज्यावेळेस पैरे असतील हे असेल सगळ्यांचा विचार घेऊन व्यवस्थित मेळ घालून बैलाला पळवलं जाते.
त्यांनी सांगितलं बैलावर लक्ष असतं, आत्ता मोबाईलवर लक्ष आहे. सांगा काय मोबाईलवर लक्ष काय, कशा पद्धती SMS काय आहे?
नाही काय बघतोय मोबाईल, <laughs> टाइमपास काहीतरी.
टाइमपास.
हां,
लावणीला कसं आहे?
मस्त आहे एकदम, शांत.
शांत आहे, चांगला आहे.
हां.
आहार काय देतात? चांगली तब्येत काय त्याची, आपण इनबिल्ट तब्येतच म्हणू, कशा पद्धतीनं त्याचं शरीर तर आहे पण खायला काय देत आहे?
काय काय रोजचं आहे सगळी देते तीच आम्ही देतो.
तेच देते ना, वेगळं काय नाही ना?
वेगळं नाही काय.
शरीरात तसं आहे. आत्ता दाताला चौसा आहे.
चौसा झाला.
चला मित्रांनो, जास्त काय वेळ घेत नाही कारण पळाई जायचं असतं. तर सुंदर राहिलेलं आहे, गुलाल पात्र तर झालेलंच आहे. पुसेगावात झालेला, आत्ता कोरेगावात झालेला, त्यामध्ये दुवा आहे बकासूर. कुठला बैल
घोटावडे मुळशी,
आणि कुठून घेतलेला आहे हा बैल?
यवतमाळ.
बरं, भरपूर तुमची टीम आहे. बोला तुम्ही काय म्हणताय? या बोला.
आता फायनलला आलोय, बघू आता काय.
स्वप्न असतं मोठ्या मैदानात गुलाला तर राहणार.
ह्या मैदानात फायनलला येणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि त्यामुळेच एवढं किमतीची बैल घेतो, संगोपन करतो.
हो,
काय सांगाल बैलाचं वैशिष्ट्य?
बोला की ह्यांना हे माझ्यापेक्षा त्याला जास्त नॉलेज आहे बैलाचं.
वैशिष्ट्य काय सांगा? नाही, तुम्ही एक त्रियस्थ माणूस म्हणून सांगा काय बैलाचं वैशिष्ट्य आहे?
सांग, बोल. अरे बोल.
तुम्ही सांगा काय वैशिष्ट्य आहे.
चांगला बैल आहे.
चांगला बैल आहे, शांत आहे.
हा, शांत आहे.
चालेल चालेल. बघा लक्षा लक्षा पळाला आता शंभू बरोबर. नमस्कार, काय विशेष आज आहे, कसं आहे? या ह्या बैलाची मुलाखत वारंवार घेण्याचा प्रयत्न केला पण काहीतरी मिसमॅच होती, हे तरी कुठं पळायला जायची. सांगा कशा पद्धतीनं?
चांगलं केलं काल त्यानं काम.
हा ना, किती वय आहे बैलाचं?
हम्म. बैल आता काय संपलायच की आता, कडदात पण गेलं.
किती वर्ष किती?
म्हणजे 7-8 वर्ष असेल.
जुना बैल आहे पळणारा आणि मोठ्या जो म्हणजे मोठ्या मैदानात चांगला पळतो आणि सगळ्याच बैलाबरोबर पळालाय है का नाही?
जुना बैल बंदीत पण एक नंबरमध्ये पळत होता. हो, पळाला. हो, टोटल.
चांगलं आहे चांगलं आहे. काय वैशिष्ट्य दिसतंय तुम्हाला एवढ्या वर्ष पळण्या बघा?
वैशिष्ट्य म्हणजे आजच्या मैदानाला राहिल्यामुळं म्हणजे एक नंबर वाटते.
हा, आनंद झाला.
म्हणजे ओरिजिनल ओरिजिनल हिंद केसरीला शेवटचं.
कुठं असतो बैल हा?
आवारवाडीत.
आता आवारवाडीत आहे.
हो, आवारवाडीत.
बरं, खूप मोठा प्रवास असतो असा बैल इकडून तिकडून तिकडून तिकडून, आता आवारवाडीत आहे. चालेल चालेल, शुभेच्छा. वजीर मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस खूप मोठं नाव आहे बैलगाड्यात ह्या बैलाचं आणि एक वर्ष गाजवतोय असा वजीर. शंभू राहिला गुलालात, मोठ्या मैदानात राहतोय.
राहतो मोठ्या मैदानात. आपलं 22 वर्षाचं स्वप्न बी पूर्ण केलं कोरेगावचं आहे.
कोरेगावात कधीच गुलाल नाही.
कोरेगावात गुलालच नाही आपल्याला आत्तापर्यंत नाद करतोय असा.
होय, 22 वर्षात.
22 वर्षात.
बघा मित्रांनो, ही एक वेगळाच आपण सुखद क्षण असतो. बैलगाड्याचा नाद आहे,
गुलाल पडला एवढंच भाग्य आहे.
आणि अनेक वर्ष बैल आहेत त्यांची, अनेक मोठी मोठी पारितोषिक घेतले, फ्लॅटपासून घेतलेत.
जसा नाद करतोय तसा इथं गुलाल नाहीच आम्हाला,
पण केलं की त्यानं साध्य केलं, होय.
स्वप्न पूर्ण केलं आपलं आता.
काय वेगळेपण आहे, बैल लय झालेत दावणीला, ह्याचं काय वेगळेपण आहे?
नाही, बैल झाली वेगळी, पण ह्यानं जे इथलं स्वप्न होतं ते पूर्ण करून दिलं.
हा ना.
हा, बैल ह्याच्यापेक्षा चांगली झाली, ह्याच्यापेक्षा आपल्यापाशी बावऱ्या पळत होता मोठा, पण त्याला बी नाही कधी गावलं इथलं.
सांगा की एकदा कुठला बावऱ्या होता काय लोकांना?
मोठा बावऱ्या पळत होता.
बावऱ्या वडीचा बावऱ्या, बावऱ्या बलमा पळाय,
बलमा आणि शिरस्वस्तीचा बलमा आणि बावऱ्या ती गाडी पळाय, त्या गाडीला इथं गावला नाही गुलाल काय आम्हाला.
पण ह्यानं साध्य केलं,
हां, ह्यानं साध्य केलं. ती गाडी 21 एक नंबर सलग पळाली होती, न मार खाता.
हां, ती गाडी हे मग विक्रम आहे.
हां, सलग 21 एक नंबर आहेत विक्रम त्यांची.
बघा मित्रांनो, त्या बैलांना साध्य नाही झालं ते शंभूनं केलं. आणि बरेचशा मैदानात हा बैल फायनल असतो, पण आज वेगळा आनंद आहे. तर अशा पद्धतीनं बैल बघा मनं जिंकत असतात. तर अनेक चाहते मंडळी असतात बैलाचे, होत असतात. का फोटो काढला बैलाबरोबर?
बघायचं होतं ते खासी गोसाय ना आपलं फायनलचा, म्हणून बघायला आलो होतो.
हां हां हां, म्हणून फोटो ठीक आहे, काढा फोटो. तर हां, काय तुम्ही काय म्हणताय
शंभूचे चाहते आपण आहे.
सांगा की, काय का आवडतो बैल तुम्हाला?
आवडतो म्हणजे बैल पहिल्यापासून आदतपासून बैल पळतो या आणि कायम बैल हो पळत राहणार, कायम आयुष्यभर तो बैल पळत राहणार.
हां, बरोबर. का कारण काय वाटतंय खिलार आहे म्हणून?
खिलार आहे, खिलार आहे आणि तो बैल पण गरीब आहे आणि तो पळत राहणार.
कुणागत ते जो प्रतिबिंब दिसतंय, सुंदरगत दिसतंय का शिवराज ट्रॅव्हल पुसेगाव असं मला बरेचसे लोक म्हणतात, आहे का नाही?
हां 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 हां, बरोबर बरोबर बरोबर. हाय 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 हाय.
तशाच पद्धतीनं होतं ना. बघा मित्रांनो, असे काय काय बैलाचे चाहते, काय काय बैलाचे मालक, असे भरपूर घटक बैल गाड्यामध्ये त्या बैलाच्या इर्दगिर्द असतात. त्यामुळंच बैल विजेते होत असतात आणि आपल्या मालकाचं, गावाचं, जिल्ह्याचं नाव नेत असतात. तर एक आपण फेरफटका मारला, काय काय बैल आहेत, काय काय बैल लांब आहेत आणि काय काय बैल कसं आहे, जर मैदान एक जवळ असेल तर जवळ बांधतात आणि काय काय लांब बांधतात की डिस्टर्ब नको म्हणून. तर ही आपण फेरफटका मारला, ही सद्यस्थिती आहे बघा आता मैदानाची. सगळ्याच बैलांचं अभिनंदन करतो, जे पराभूत झालेत त्यांचंही अभिनंदन आहे, कारण त्यांनी शोभा आणली मैदानाला, त्यांनी एक आपण म्हणू कॉम्पिटिशन दिलं, त्यामुळं ही स्पर्धा मोठी होते, चांगली होते. कोरेगावात ही बैलं झालेत पात्र. तर सगळ्यांना शुभेच्छा आहेत. बैलगाडी क्षेत्रात प्रत्येक दिवस नवीन असतो, येणारा दिवस काहीतरी शिकवत असतो, तर शिकत राहावा आणि बैलगाड्याला समृद्ध करत राहावा. धन्यवाद.